आपलं स्वागत होत आहे. आदरणीय श्री उदयजी सामंत, उद्योग मंत्री. अर्चना पाटील, भाग्यश्री पाटील यांनी कृपया मंचावर यावं. मस्के साहेब इथे आलेले आहेत. सन्माननीय माजी महापौर, संपर्क प्रमुख ठाणे नरेशजी मस्के साहेबांचे इथे स्वागत केलं जात आहे.
तर आज आपल्या दिवा महोत्सवाला भेट देण्याकरता आलेले आमच्या सगळ्यांचे लाडके मंत्री, उद्योग मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब. सामंत साहेब, नव्वद टक्के या दिव्यामध्ये आपले कोकणवासी आहेत आणि कोकणवासियांमध्ये मंत्री म्हणून जो आपला ठसा ज्यांनी उमटवलेला आहे असे आपले कोकणकर उदय सामंत साहेब आहेत. त्यांच्यासाठी जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि उपस्थित सर्व दिवेकर, तर सगळ्यांची नावं घ्यायची तर दहा ते पंधरा मिनिटं लागतील. दरवर्षी जसा गणपती येतात तसं दरवर्षी हा नरेश मस्के या खूप दिवा महोत्सवाला भेट देण्याकरता येत असतो. सामंत साहेब, या विभागामध्ये आज जो काही कायापालट झालेला आहे, पूर्वीची या ठिकाणची जी काही परिस्थिती होती, मला आठवतंय की या विभागात शिवसेना शाखा स्थापन करण्याकरता आम्ही आलो होतो आणि माझे हे सर्व जे उभे आहेत हे सर्व विद्यार्थी सेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. नरेश मस्के पालघरमध्ये जात होता, नरेश मस्के डहाणूमध्ये जात होता, नरेश मस्के शहापूरला असायचा, नरेश मस्के खर्डीला असायचा. विद्यार्थी सेनेचं काम करताना जी माझ्याबरोबरची जी मंडळी आहे ही सर्व व्यासपीठावरची सर्व मंडळी आहेत. रमाकांत मढवी हा त्यांचा कॅप्टन होता. या विभागात शिवसेना जी स्थापन झाली, फार संघर्षातून शिवसेना स्थापन झाली. या ठिकाणी दिव्यामध्ये यायचो, रस्ते नव्हते, चिखल असायचा, अशी वाईट परिस्थिती होती. परंतु आज जो दिवा सुधारलेला आहे तो केवळ आणि केवळ शिवसेनामुळे आणि रमाकांत मढवी यांचं जे नेतृत्व आहे, जे दिवेकरांनी स्वीकारलं, एक सर्वसाधारणच्या अटी नगरसेवक शिवसेनेचे त्यांनी या ठिकाणी निवडून आणले. त्याच्याबरोबर आमचा गणेश आहे, गणेश मुंडे आहे, शैलेश पाटील आहे, तो त्याच्या मदतीला आला, अमर आहे, उमेश भगत आहे, अर्चना आहे, किती किती गणेश दर्शना दर्शना मात्रे आहे, आता निलेश आहे, आदेश भगत आहे आमच्या बरोबर, ही सर्व मंडळी, उमेश भगत आहे, ही सर्व मंडळी, कोणाचं नाव घ्यायला जर राहिलं असेल तर कोणी राग मानू नका, ही सर्व मंडळी, बेडेकर कंपनी आहे, ही सर्व मंडळी त्याच्या पाठीमागे उभी राहिली आणि खऱ्या अर्थाने दिवा शहराचा विकास आपण जो पाहताय, दिव्याची जी काही समृद्धी आहे ती केवळ आणि केवळ माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद, स्थानिक खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा पाठपुरावा, रमाकांत मढवी आणि आमची पूर्ण टीम यांची मेहनत, यामुळे दिव्या शहराचा विकास झालेला आहे. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवा महोत्सवाच्या निमित्तानं आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते ठाण्याचे माजी महापौर आदरणीय नरेशजी मस्के, या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक माझे मित्र रमाकांतजी मढवी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच माजी नगरसेवक नगरसेविका आणि या महोत्सवाच्या निमित्तानं हजारोंच्या संख्येनं उपस्थित दिव्यातील बंधू आणि भगिनींनो, मला जेव्हा या कार्यक्रमाचं निमंत्रण विशेषतः नरेशजींनी दिलं आणि मला सांगितलं की रमाकांत मढवींच्या कार्यक्रमाला आपल्याला यायचं आहे, रमाकांतजी तोंडावर स्तुती करत नाही. मी म्हटलं रमाकांतजींनी मला कधीच कार्यक्रमाला बोलवलं नव्हतं, आज रमाकांतजींच्या कार्यक्रमाला जाण्याची संधी आपल्याला मिळते, या स्वार्थापोटी आम्ही कार्यक्रमाला आलो. कारण तुम्ही केलेले जे काम आहे ते नरेशजींनी या ठिकाणी उल्लेख केला. खरोखरच मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या नेतृत्वाखाली फार मोठी विकासाची ताकद तुम्ही या सगळ्या परिसरामध्ये निर्माण केली, म्हणूनच आमचे कोकणवासीय तुमच्यासोबत आहेत हे देखील मला आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि कोकणवासियांना देखील मला आपल्याला विनंती करायची आहे, मी देखील कोकणातला कार्यकर्ता आहे, मी देखील कोकणातलंच राजकारण करतो, रत्नागिरी माझा मतदारसंघ आहे, पण ज्या नेतृत्वानं आमच्यासारख्यांना फार मोठी राजकीय ताकद दिली त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मागं आम्ही सगळे आज ठामपणानं उभा आहोत. मी कधी कधी विनोदानं सांगतो नरेशजी, आपल्या सगळ्यांचा उल्लेख असा होतो की तुम्ही गुवाहाटीला गेला, गुवाहाटीला गेला, गुवाहाटीला गेला. नरेशजींबरोबर मी देखील गुवाहाटीला गेलो, पण जाताना मी रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री नव्हतो, येताना मी रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. म्हणजे कुठच्या नेतृत्वाला कुठची जबाबदारी द्यायची हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना अतिशय चांगलं माहिती आहे. आणि सगळ्यात आश्चर्य काय तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आत्ता या व्यासपीठावर घडली, नरेशजी भाषण करत असताना आज मी राज्याचा उद्योग मंत्री आहे आणि एम I D C महामंडळाचा अध्यक्ष आहे. या देशात सगळ्यात जास्त नागरिकांना पाणी द्यायचा प्रयत्न माझ्या महामंडळाकडनं केला जातो या महाराष्ट्रामध्ये. अनेक कार्यकर्ते मी बघितलेत, अनेक नेते मी बघितलेत, पण ध्यानीमनी स्वतःच्या आपल्या लोकांचा विचार आणि विकासाचा विचार कसा असतो ते रमाकांतजी आज मी तुमच्याकडनं शिकलो. तुम्ही इथं भाषण करत होता आणि रमाकांतजी माझ्या कानात मला दम देत होते. ते मला काय सांगत होते, आपण उद्योगमंत्री आहात, तुम्ही आज या कार्यक्रमाला आलेला आहात. खासदार एकनाथ शिंदे साहेबांनी पाण्याची एक बैठक घेतली होती, पण कुठच्याही
या महोत्सवामध्ये वाव दिला जातो. विविध क्षेत्रातल्या मंडळींचा सन्मान इथे केला जातो. गुणवंतांचा गौरव करण्याचं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी अनेक मान्यवर अतिथी येतात. आज आपण आलेले आहात, आपलं मनापासून स्वागत.